चप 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 चप. हे काय होतं बाब्या? काय काय पळतोय, काय धावपळ चालू आहे, अवघड आहे बाबड्याच. डेंजर पोरगा. शिफ्टी बघ, शिफ्टी किती फुगवली बघ त्यांनी. ए गोंड्या, चल बघ. थांब थांब, हे बघ, ए गोंडा गोंडा. हे सारे स्लो मोशनमध्ये व्हिडिओ टाकायला पाहिजे. बघ बघ, अरे अरे अरे, पडशील. ते बघ, ते खाली घेऊन बसले. बघ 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 याचा खेळ. चुप तिथेच. काय करतोय त्या गोळ्याचं? परत गोल करतो का त्याला? घे. हां, बिल्डर बघ, ते बिल्डर सारखं कसं हात करतंय. दे रे बिल्डर इकडे ये. मला तुझा भरोसाच नाही Babdya, तुझा भरोसाच नाही मला. तिकडे फेकतो हो. <laughs> ए भारी रे ते. बघ, चल चल, मार उडी.
तुला काहीतरी विचारते. हा, ट्रेनिंग चालू आहे का?
आक मग पोराचं ट्रेनिंग चालू. चल परत एकदा ये इकडे, चल चल Babdya.
नाही जात.
ते हुशार आहे ते बघ, डायरेक्ट आयो काय पाडते खाली.
तुम्हाला काहीतरी विचारते.
चल.
हा, जेवण.
वरती नाही रे, खालीच आहे. बघतोय कुठं वर बावल्या. बघ.
तोंडात पकडून जाणार नाही.
नाही नाही, ते पाडणार नाही त्याला. चल चल घे. कोणी घेते दोघापैकी? कोणी पण घ्या. चला चल.
तिकडे तिकडे दारापाशी.
नाही थांब, जाते.
मारुडी हॅट. शबास माझं पोरग, एक नंबर आहे. परत एकदा ये, चल चल, ये ये. बब्या, थकत नाहीस का रे तू? नाही होय, थकत नाही तो बब्या? हा, थकत नाही माझा बाब्या, थकत नाही, थकत नाही माझा बाब्या, थकत नाही बाब्या. लय हुशार ये खेळायला बाबड्या. तिकडे फेकू का? जा की, चल. इथं नाही, तिकडे फेकलंय. ठेवू का? अरे ठेवू का? इथं आहे बबी. बरं हां, चल ठेवतो. तुझी इच्छा आहे तर घे, हे घे. हां चल घे.
उच्चार पण ग एकच.
चल.
कुठं पडलं माझी पोंग, कुठं पडलं?
झालं, लावलं गोड लावून टिक्का. अयो.
आता गोड दिसतंय ग पोरगं माझं.
बाबड्या.
आता गोड दिसतंय.
रुसला आता, आता रुसलं.
शुद्र पोरगं माझ्या, रुसत नाही.
रुसलं बाबड्या. बघ का आता, आता नसतं खेळत ते. चल इकडे ये, चल. टिक्का लावलोय ना, ये आपल्या इकडे, चल इथे खेळ. रुसलं. मी काय बोललो तुला? मी ते ना आता खेळ तर राग येते आता.